स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार. राजकीय नेत्यांनी टीका टिप्पणी केली की याची जीभ घसरली, त्याची जीभ घसरली, हा वाईट बोलला, ते वाईट बोलला, हे दाखवणारी मीडिया जरा तटस्थपणा दाखवेल तर बरं होईल. मुळात राजकारण्यांची एकूणच स्थिती जी खालावते आहे ना, ते मला तुम्हाला दाखवायचं आहे. म्हणजे अगदी पोरकटपणा, गल्लीतल्या भांडण्यासारखं असा सगळा प्रकार चालला आहे. म्हणजे आपण करायचो ना लहानपणी की काही लोकांना वडिलांच्या नावावरून बोलवायची सवय असायची बघा, आणि ते मुद्दाम वडिलाचं नाव घेऊन त्या मुलाला हाक मारायचे. काही जणांच्या चीड पडलेल्या असायच्या, चिडवायसाठीच्या काही खास गोष्टी असायच्या, आणि त्याच गोष्टीवरून शाळेत फार फार तर 11वी 12वीपर्यंत आपण अशा स्वरूपाची भांडणं करायचो. पण अशा स्वरूपाच्या गोष्टी लोकांना उद्युक्त करण्यासाठी, बोलण्यासाठी विधिमंडळाच्या पायऱ्यावर जो काही धिंगाणा चाललाय ना, तो फार वाईट आहे. मुळात विधिमंडळ एक पवित्र ठिकाण आहे असं आपण नेहमी ऐकत असतो, त्यात पवित्रता राखली पाहिजे हेही वाक्य ऐकत असतो. पण जिथे कायदे करावेत, लोकांना कायद्याने वागायला शिकवावं, लोकांच्या सोयीचे कायदे करावेत, सज्जनांच्या रक्षणाचे कायदे करावेत, दुर्जनांच्या कंट्रोल करण्यासाठीचे कायदे करावेत, त्या ठिकाणी आपल्या नैतिक अधपतनाने राजकारणी कसं वागत असतात, विधिमंडळाच्या वाटेवर कसं वागत असतात, विधिमंडळाच्या पायऱ्यावर कसं वागत असतात, ते मला तुम्हाला दाखवायचं आहे. आणि मग एक प्रश्न विचारायचा आहे. तो प्रश्नही असा आहे की नितेश राणे, गोपीचंद पडळकर यासारखी मंडळी जे टोमणे मारत विरोधी पक्षाला बोलते, ते बोलले की जीभ घसरली, जीभ हे सरकली, त्यांचा तोल ढळला, संयम सुटला, अशा स्वरूपाची टीका केली जाते. पण या व्हायरल व्हिडिओ करताना किंवा हे सांगत असताना, त्यांचं बोलणं दाखवत असताना यांच्यावर कोणत्या स्वरूपाची टीका झाली आहे याचा विचार कधी होत नाही का? मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक ज्येष्ठ नेते आदरणीय परमादरणीय मुंब्रा निवासी जितेंद्रजी आव्हाड साहेब यांचा विधानभवनातला प्रवेशाच्या वेळेचा व्हिडिओ दाखवतो. आव्हाड विधानभवनात येत होते की जात होते माहीत नाही. त्याच वेळी समोरून गोपीचंद पडळकर गेले आणि गोपीचंद पडळकरसाठी त्यांनी काय वाक्य वापरली ते जरा ऐका.
तुम्ही मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा.
ऐकलं? अहो, RR Patil गृहमंत्री असताना एका लग्नात झालेल्या वादाच्या निमित्ताने गोपीचंद पडळकरांना उपस्थितीसाठी गुन्हा दाखल करायला लावणे आणि त्यात मंगळसूत्र चोरीचा आरोप करणे असा जिथे गुन्हा दाखल होतो त्या एका तांत्रिक गुन्ह्याचा वापर करत आयुष्यभर गोपीचंद पडळकरला मंगळसूत्र चोर अशी उपाधी लावत आणि विधिमंडळाच्या आवारामध्ये अशा स्वरूपाच्या सवंग घोषणा देत जितेंद्र आव्हाडांनी काय साधलंय हे आव्हाडांना तरी कळतंय का? मीडियावाल्यांनो, कॅमेरे घेऊन याच्या त्याच्या तोंडासमोर बूम धरून विचारणाऱ्यांनो, तुम्ही आव्हाडांना असं विचारलं की या स्वरूपाची टीका योग्य होती का? भारतीय जनता पार्टीचे गोपीचंद पडळकर यांच्याविषयी असं बोललं म्हणून ते न्यायसंगत ठरतं का? बरं, आता मी तुम्हाला नितेश राणेंच्या विषयात काय घडतंय ते दाखवतो. विधिमंडळाच्या आवारात पायऱ्यावर बसलेली आमदार घोषणाबाजी आणि भाषणबाजी करत असतात, भाषण करत असतात भास्कर जाधव आणि खाली बसलेला एक आमदार नितेश राणेंना सगळं बघत असताना काय काय बोलतात ते जरा ऐकायचं आहे तुम्हाला, ऐका. त्यांना मंगळसूत्र चोराची उपाधी लावली आणि यांना कोंबडी चोराची उपाधी लावली. नितेश राणे, नारायण राणे यांच्यावर त्यांना कोंबडी चोरण्याची वेळ कधी आली होती कोणास ठाऊक, पण कायम कोंबडी चोर म्हणून उपहास करायचा आणि आपल्यावर शिरजोर ठरलेल्या, आपल्याला विजयी होऊ न शकणाऱ्या नेत्याला या स्वरूपाचा उपहास करून विधिमंडळाच्या पायऱ्यावर त्याचा असा अवमान करायचा, याला काय म्हणायचं? ही झाली भाजपची दोन नावं. मी तुम्हाला अजून काही पुढे नेतोय. शिवसेनेच्या म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या पक्षातील भारत गोगावले हे जरा देवभक्त आहेत. तसे शिवसेनेतले सगळेच देवभक्त आहेत. एकनाथ शिंदे ही वेगवेगळ्या पूजापाठ करत असतात, भरत गोगावले ही पूजापाठ करत असतात. अनेक नेते अशा पूजापाठांच्या मध्ये मग्न असतात. आमच्या संभाजीनगरचे चंद्रकांत खैरे सुद्धा असेच देवभक्त आहेत, ते सातत्याने पूजापाठ करत असतात. एखाद्या व्यक्तीला देवाच्यावर श्रद्धा ठेवून असं काही बोलावं करावं वाटणं, पूजा करावी वाटणं आणि त्याने ते करणं, यात गैर ते काय? तुम्ही राजकीय बदला घेता घेता त्यांच्या देवभक्तीवर सुद्धा शंका घ्यायला लागलात आणि म्हणायला लागलात की ओम फट स्वाहा.
प्रत्येक केली गेलेली पूजा ही अघोरी तंत्रविद्येचा आधार घेऊन केलेली नसते. आणि राहिला प्रश्न चोरीचा, खंडणीचा, अजून कोणत्या गोष्टीचा, तर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमन असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याच आमदाराला खंडणी मागत असताना कशी अटक झाली आहे तीही त्यांच्याच पक्षाच्या कार्यकर्त्याला, हे जरा स्वतंत्रपणे व्हिडिओ करून मी सांगणार आहे. जरा त्याच्यावरही भाष्य केलं तर बरं होईल. बरं, या 2-3 नेत्यांचं आपण बघितलं, म्हणजे त्यात भरत गोगावलेंचंही बघितलं. आता आणखी एक उदाहरण तुम्हाला दाखवतोय. एक नीलमताई गोरे या एक अशा नेत्या आहेत की ज्यांच्याकडं अजूनही आदराने बघितलं जातं, ज्यांचं योगदानही सामाजिक कार्यातलं खूप मोठं आहे. त्या नीलमताई गोरेंच्या विषयामध्ये कशा स्वरूपाचं वर्तन होत आहे, कशा स्वरूपाचं भाष्य केलं जात आहे, बघायचं आहे जरा बघा, ऐका.
खोके आणि 50 खोके, मर्सिडीज खोके, 50 खोके, मर्सिडीज खोके, मर्सिडीज खोके.
आणि हे ऐकल्यावर तुमच्या मनामध्ये काय प्रश्न पडतो? नीलमताई गोरेंच्या विषयात मर्सिडीज ओके असा आरोप करत त्यांना टार्गेट करून बोलणं कितपत योग्य आहे? बरं, या व्हिडिओत कोण कोण दिसत आहे? भास्कर जाधव दिसत आहेत, जितेंद्र आव्हाड दिसत आहेत, आदित्य ठाकरे दिसत आहेत, आणखी काही आमदार दिसत आहेत ज्यांना आपण प्रतिष्ठित, प्रस्थापित अशा स्वरूपामध्ये ओळखतो. या सगळ्यांची अशा स्वरूपाची घोषणाबाजी याला काय म्हणावं? म्हणजे भाजप आणि सेनेचे असतील तर वाटेल ते बोलावं आणि बाकीच्यांच्यावर बोललं की मात्र जीभ घसरली असं म्हणावं. मीडियावाल्यांना अक्कल येईल तेव्हा येवो हे मांडण्याची, कारण त्यांना अक्कल आहे असं आपण कुठे गृहीत धरलंय. पण ज्यांना अक्कल आहे असं समजून विधिमंडळात पाठवलंय आणि ज्यांना आमच्या कायद्याची जबाब करण्याची जबाबदारी याच्यावर दिली आहे, त्या लोकांनी तरी आपली अशी अक्कल पाजवू नये एवढंच अपेक्षित आहे. नमस्कार.